नमस्कार, मी कोड क्रमांक एकावन्न साहित्यकेसरी दोन हजार चोवीस पंचवीससाठी दुसऱ्या फेरीची माझी स्वरचित कविता सादर करते आहे. कवितेचे शीर्षक आहे आई. निस्वार्थ प्रेमाचे गूढ असे माझी आई, निस्वार्थ प्रेमाचे गूढ असे माझी आई, भल्या मोठ्या कष्टाचा डोंगर ती माझ्यासाठी साही, ती माझ्यासाठी साही. तळहाताच्या फोडाप्रमाणे जपते ती लेकराला, तळहाताच्या फोडाप्रमाणे जपते ती लेकराला, तिच्या अखेरच्या श्वासापर्यंत आशीर्वाद देते बाळाला, आशीर्वाद देते बाळाला. तिच्या मांडीवर ठेवता डोके, तिच्या मांडीवर ठेवता डोके, क्षणात मी मिटती डोळे. स्वर्ग सुख अन शांती, स्वर्ग सुख अन शांती, मज सर्व इथेच मिळे, मज सर्व इथेच मिळे. पामर असे मी, पामर असे मी आई तुझाच ग भक्त, पामर असे मी आई तुझाच ग भक्त, चरणाशी तुझिया दे मज तख्त, दे मज तख्त. आपले स्वप्न पूर्ण व्हावे, आपले स्वप्न पूर्ण व्हावे याकरिता ती दैवासमोरही हात पसरवते ना रे. तेव्हा बाळा तू कर्तृत्ववान होऊन आईला अभिमानाने जगासमोर उंच करणारे, आईला अभिमानाने जगासमोर उंच करणारे. धन्यवाद.